नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. काय बनवते गायत्री जेवणाला?
ही वांग्याची भाजी आणि भाकरी.
हा, वांग्याची भाजी आणि काय भाकर.
हम्म.
अच्छा, बनव बनव. येत आपली ती नंदुरबार सॉरी सुरतवरनं ती भाजी आणली होती, ती कुठे आहे?
ते काय तिथं ठेवलं.
हा, हे बघ ही.
तुम्ही तर नाही खाणार आहे.
ही कुठली भाजी गायत्री?
ती चण्याची भाजी.
चण्याची. चण्याची म्हणजे आपल्या तुम्हाला तर माहिती आहे काय हरभरा.
ना हरभरा, हरभरा, देसी हरभरा.
हा, देसी हरभरा. मित्रांनो ते माहिती आहे ना, आपल्या गावाकडे हरभऱ्याची भाजी असते बघा, ती आणली. आम्हाला नंदुरबारवरूनच ती भाजी घ्यायची होती, पण नंदुरबारला आमची गाडी डायरेक्ट म्हणजे स्टेशन जवळच आली होती. कालीपिली गाडी केली होती जैताण्यावरनं त्या स्टेशनला आली होती ती, म्हणून आम्हाला ती बाहेर घेता झाली नाही ती भाजी. तर आम्ही सुरतला गेलो होतो ना, मग तेव्हा ती भाजी घेतली.
पण नाही
पण लय महाग भेटते ना गायत्री.
हा, मग आता निघते ना.
अरे आता निघते, आता बघ, आता म्हणजे आता महाग तर थोडीफार असणारच ना गायत्री. शेतकऱ्यांना पण थोडाफार फायदा जा व्हायला पाहिजे ना.
पण हा, फायदा व्हायला पाहिजे, पण आता तिची सुरुवात आहे.
हा का?
हा, त्याच्यामुळे ती महाग भेटते.
पण मला एक समजत नाही, हे माणसं कुठे दारू घ्यायला गेले तिथे एक रुपया कमी करत नाही, कुठे फाय स्टार थ्री स्टार हॉटेलमध्ये गेले.
कशी बनवली मी भाकर?
वाव, मस्त बनवली ना भाकर. कमेंट्स करून सांगा गायत्रीने भाकर कशी बनवली. <laughs> योगा इथं भाकर बनवली. आपल्या गॅसवरच्या भाकरींपेक्षा चुलीवरच्या भाकरी मस्त लागतात गायत्री.
चुलीवर पण बनवलेलं आहे ना मी गावाला.
हा, चुलीवर बघितलं ना, आपले जेवढे सबस्क्रायबर आहेत ना त्यांनी बघितले ना तू भाकरी कशी बनवते, सगळ्यांनी तर छान कमेंट्स केली आहेत की चांगली बनवली म्हणे भाकरी वगैरे. तर हा ते बघ ना आपलं, म्हणजे ते जिथं हॉटेलमध्ये जेवणाला जातात तिथं पन्नास शंभर रुपये अशी टीप देऊन येतात.
हा. हा.
घे बाबा, म्हणजे हजार दोन हजारचं जेवण पण करतात आणि टीप देऊन देतात.
हम्म.
पण नुसतं भाजीपाला घ्यायला गेलं, टमाटर ना वीस रुपयाचे अर्धा किलो येतात काहीतरी, वीसच्या अर्धा किलो तरी म्हणतात पंधराला दे ना भाऊ, सोळाला दे ना भाऊ.
हा.
अरे काय तुझे चार रुपयामध्ये काय होणार आहे? जेव्हा तुझा नवरा कुठे दहा रुपयाला जातो तिथं कमी करतो का तो?
दोन बनव ना, बस झालं ना.
काय झालं?
एक भाकर खाणार ना.
हा, एकच भाकर खाणार. तू भात पण टाकणार आहेस का?
हा.
हा, टाक टाक, चालेल ना मग. मी भात पण खाऊन गेला आणि एक भाकर खाऊन गेल. उद्यासाठी पण मला भाकरच द्या टिफिनला, भाकर आणि भाजी बनवून घे.
हा.
तर तेच मित्रांनो, चला आता गायत्रीच्या भावाचं लग्न वगैरे झालं, कालच आलो आम्ही. तो तर एक व्हिडिओ बघितलाच तुम्ही, कालच आलो असं आम्ही. ते बघा आता मी नंदुरबारला गेलो होतो, म्हणजे गा-, गायत्रीच्या भावाच्या लग्नासाठी गेलो होतो नंदुरबारला. मग नंदुरबारला मी ते आदिवासी वगैरे तिथं ते लेडीज वगैरे बसलेल्या होत्या तिथं, ते स्टेशनच्याच बाहेर होत्या ते सगळे, कोण वांगी विकत होते, वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या विकत होत्या त्या. म्हणजे, अं, त्यांच्याशी दोन मिनटं बोललो मी, चांगलं वाटलं मला त्यांच्याशी दोन मिनटं बोलून चांगलं वाटलं. पण मला तरी असं कधी कधी वाटतं की आपण जेव्हा मुंबई पुण्यासारख्या सिटीमध्ये राहतो ना, म्हणजे मेट्रो सिटी म्हणून ओळखले जाते ना, तर फक्त सिटींचाच विकास होतोय असं मला वाटतंय. आज पण म्हणजे ग्रामीण भागामध्ये, ग्रामीण भागात साईडला जर गेला ना माणूस, तर असा विकास झालेला असं वाटत नाही आहे. हाय ज्यांच्याकडे शेती वगैरे आहे, ज्यांचे म्हणजे अशी ओलाव शेती आहे, ज्यांचं पीक भरपूर येतं आहे, होतं आहे, त्यांचे बंगला वगैरे, त्यांचे गाड्या वगैरे भरपूर होतं आहे. आणि मी जेव्हा निजामपूर वगैरे त्या साईडला गेलो होतो, त्यांचे ते मेंढी पालन व्यवसाय, दूध व्यवसाय याच्यामधनं पण ते चांगले पैसे कमवत आहेत. आज त्यांच्याकडे पण म्हणजे भरपूर बंगले वगैरे बांधून घेतलेत. आज मुंबईपेक्षा मी तर म्हणतो ते निजामपूर नंदुरबारला जेव्हा गेलो होतो ना, एवढे भारी भारी बंगले बघितले ना मी, खूप म्हणजे चांगलं विकसित झालं आहे तिकडे पण. पण काही असा समाज आहे जो अजूनपर्यंत पुढे गेलेला दिसत नाही आहे. आता मी जेव्हा त्या आदिवासी लेडीज आणि त्यांच्याबरोबर बोलत होतो की तुमची पोरं कुठे राहतात, काय राहतात, मग त्यांनी सांगितलं ते हॉस्टेलमध्ये राहतात, धुळ्याला राहतात, कोण चाळीसगावला राहतं, कोण जळगावला राहतं. त्यांनी असं सांगितलं. म्हटलं ठीक आहे, आता पोरं शिक्षणासाठी वगैरे गेले आहेत, पण त्यांची राहणीमान वगैरे बघून किंवा त्यांची घरांची परिस्थिती वगैरे बघून वाटायचं की नाही अजून पण या समाजाला म्हणजे थोडं सपोर्ट करण्याची गरज आहे, तेव्हाच कुठेतरी पुढे जाणार आहे. म्हणजे ते आदिवासी समाजाला मी जेव्हा बघितलं ना तेव्हा मनामध्ये या गोष्टी आल्यात की नाही अजून बऱ्याच गोष्टींना आपल्याला म्हणजे यांना सपोर्ट करण्याची गरज आहे बाबा. आणि ग्रामीण भागामध्ये ना म्हणजे पाहिजे ती व्यवस्था नाही आहे. सिरियसली सांगतोय मी, ज्या टायमाला तिकडे गेलो ना व्यवस्था वगैरे म्हणजे रस्त्यांची कामं अशी बरोबर नाही वाटत आहे मला. आणि जेव्हा त्या महामंडळाच्या बसेस बघितल्यात मी, जेव्हा नंदुरबारवरनं मला जैतानाला जायचं होतं, त्या महामंडळांना त्या बसवरती जेव्हा बसलो ना मी, थोडं नुसतं खडखड खडखड दड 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 खडखड खडखड दड.
कशा उड्या मारतात त्या बस.
अरे यार म्हटलं सरकार एवढा पैसा महामंडळाला देतो, आपले जातं परिवहन मंत्री काय करतायत म्हटलं. फक्त त्या मुंबईमध्येच आणि पुण्यासारख्या सिटीमध्येच आणि जे मोठमोठ्या ज्या सिटी आहेत त्याच्यामध्ये फक्त ए सी बस, भारी भारी चांगल्या चांगल्या बसेस आणतायत, मेमो बसेस सारखे आणतायत, एवढं भारी भारी आणतात. आणि इथं म्हटलं नंदुरबार आणि जिकडे पाहिजे तिकडे नाही आहेत.
जिथं पाहिजे तिकडे नाहीये ज्या गावात.
आज नंदुरबार तर नाशिक म्हटलं या बसची अशी अवस्था म्हटलं. मी त्या नंदुरबार स्टॉपला थांबलो होतो तिथं, म्हणजे बरेच मी बस सोड सोडून दिल्यात, त्या पूर्ण भरून भरून जात होत्या त्या. मी फक्त त्या बसकडेच बघत होतो, यार म्हटलं काय परिस्थिती आहे म्हटलं ही. आणि त्या बस स्टॉपची जेव्हा अवस्था बघितली ना मी, नुसता तो धूर उडत होता. जेव्हा पण एक बस आली ना, अख्खा त्या फपुटाचा भरून जात होता माणूस, एवढा त्या धूर उडत होता त्या नंदुरबारच्या बस स्टॉपला.
अरे यार.
यार म्हटलं. आणि जेव्हा ती बसमध्ये बसलो मी, ते सीट कुठं तुटलेलं, ते पाचशे दोन चार सीट कुठं तुटलेले आहेत, माणसं तसेच बसलेले आहेत. तुम्हाला सिरियसली सांगतोय, ते बसचे जे छप्पर असतात ना, आणि ते पुढचं छप्पर असतं ना, ते डायरेक्ट त्या दोरीने बांधलेले होते त्यांनी, दोरीने कुठे ते वेल्डिंग केलेले होते. म्हणजे नुसतं खडखड दडदड आवाज त्या बसमध्ये. यार म्हटलं ही बस नुसती अशी हालत होती ना, काय सांगू तुम्हाला, म्हणजे अशी परिस्थिती होती. यार म्हटलं आपले परिवहन मंत्री करतात काय म्हटलं, त्यांनी त्या आपल्या ग्रामीण भाग असतात तिकडे पण लक्ष द्यायला पाहिजे ना. का काय नुसतं काय काहीतरी भाकर जळाली मग?
काय नाही, ती चिपकलेली खाली.
अच्छा चिपकली होती, जाऊ दे ना मग, तशी पण चांगली लागते ना.
जळालेली नाही, एवढी भारी बनवलेली आहे मी बघितलं का?
अरे नाही तर हा मग किती मस्त भाकर आहे ती.
आणि
अं, ते तेच मित्रांनो, मला फक्त म्हणजे याच्याविषयीच बोलायचं होतं. आता बघा, जी म्हणजे मी ज्या गोष्टी बघतो त्याच गोष्टींबद्दल बोलतो मी, अं, बाकी काही नाही. चला आता तर मुंबईवरून अं, मुंबईला आलोच आहेत आम्ही. प्रत्येक व्हिडिओ आपला येतच राहणार आहे आता. फक्त हेच आपलं ग्रामीण भागामध्ये, शहरा शहरी भागामध्ये जो विकास झालेला दिसतोय ना तो गावाकडे मग
आता तरी काहीच नाहीये. मागे एवढं खराब होतं निजामपूरला, एवढं खराब रस्ते होते, एवढे खराब काय सांगू मी तुम्हाला.
हा का?
आता तरी जर रोडाचं काम झालं, डबल रोड बनवले तिकडे व्यवस्थित.
हा ना गायत्री, म्हणजे ना तिथं व्यवस्थित रोड बनतायत परत.
काहीच नाही, पाणी पण नाही यायचं, काहीच नाही यायचं. आठ आठ दिवसात, चार चार दिवसात एक वेळा पाणी यायचं तिकडं.
हा. हा का?
आता येतं दोन दिवसाला रोज पाणी येतं आता.
अरे ते गाड्यांची पण अवस्था बघ ना गायत्री, पण गाड्यांची पण अवस्था काय करून ठेवली तिथं.
तिकडे इकडे आता तिकडे ते अजून तर बस तर आता जास्त चालू झाले, नाही तर आधी तर किती दोन तीन बसा, एवढी पब्लिक जमा होऊन जायची तर नुसतं एकमेकांच्या अंगावर नुसतं पांढरं
हा. मग तिथले आमदार वगैरे काय करतात मग?
असं.
काय समजत नाही. आमदार वगैरे जे निवडून येतात, हा, जे मतं मागायला जातात.
आता आमच्या इकडे ते गावाचे ते आता रस्ते बनवले ते ब्लॉक टाकून, आधी तर काहीच नव्हतं तिथं.
हा ना. ना तिकडे गटारी व्यवस्था ना काय ना काय म्हणजे.
काहीच नाही, नाही कचऱ्याची गाडी येत ना काय ना काय, काहीच नाही तिकडे.
हा का?
हम्म.
अरे बापरे! मग म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट ना गायत्री. म्हणून म्हणजे सगळे सिटीकडे यायला बघतात ना.
हम्म, मग गावामध्ये असंच झालेलं आहे.
अरे नुसतं, अरे गावामध्ये जनावर थोडी राहतात का गायत्री? माणसं राहतात ना यार. त्या माणसांकडे पण लक्ष द्यायला पाहिजे ना.
हम्म.
तिथली जेव्हा ती अवस्था बघतो मी की काय बाबा म्हणजे अं, आज शेतकरी वर्ग आहे तिकडे, ठीक आहे, शेतकरी वर्ग का असे ना शेवटी.
बिचारा तो आहे तिथे खेड्यामध्ये राहतो, गावात राहतो, तो कमवतो तेव्हा खाताय, नाही तर या मंत्री मंत्री संत्री काय खाणार आहे?
मग पीक पाणी काय खाणार आहेत?
त्यांचं काय पद खाणार आहेत ते?
नाही, पण असं जेव्हा बघतो मी न्यूज चॅनलमध्ये इकडे तिकडे, या शहराचा असा विकास केला, त्या शहराचा तसा विकास केला, काही दिसत नाही ना जर प्रत्यक्ष बघितलं तर.
काही दिसत नाही. एक खड्डा एक खड्ड्याला जा- असं झाकून देतात, वरून लोटून देतात आणि गावातले लोक त्याच्या दारात खड्डा होता तोच उचलून तिथं गावात घरात घेऊन जातात, असं करतात.
हा. हा. तो <laughs> तेच ना.
काय विकास करणार आहेत गावात?
ठीक आहे, बऱ्याच लोकांनी स्वतःचा म्हणजे विकास केलाय, चांगली गोष्ट आहे. पण हे आमदार खासदार जे आता हे निवडून वगैरे येत आहेत, मग यांनी या बाकीच्या गोष्टींकडे पण लक्ष द्यायला पाहिजे ना.
बाकीच्या गरीब लोकांकडे घर नाही, घराची व्यवस्था व्यवस्था करून देत नाही, असं जगतायत बिचारे लोक गावातले.
सिरियसली ना, नुसते झोपडींमध्ये राहत आहेत काही काही लोक.
नंदुरबारच्या आपण नाही का त्या साईडला जातो ना, त्या पण रोडच्या बाजूला नुसते ते प्लास्टिकचे असतात ते कागद बनवलेले, त्याच्याने जसे झोपडे बनवून राहतात तिथे.
हा. हा. हा ना.
पाऊस असो काय पण असो, थंडी असो, बिचारे लोक असं राहतात.
तेच ना यार, नाही सरकारने नाही बाकीच्या गोष्टींकडे पण लक्ष द्यायला पाहिजे. मला ना काहीतरी त्या बसेस, आज गव्हर्नमेंटच्या बस आहेत ना यार, असं नाही की प्रायव्हेट बस आहेत, आज गव्हर्नमेंटच्या बसची.
आपल्या मुंबईला कसं आहे, थुंकू पण देत नाही, तोंड पण नाही बाहेर काढू देत बसेस मधनं, कसे एवढे पॉश आहेत तिकडे बघा.
हा. थुंकू पण देत नाही. बरोबर. हा ना, हे पूर्ण एसी बसेस एकदम. हा.
मग
पण नु- पण नाही गायत्री, माझं एवढंच म्हणणं आहे, नुसता शहरांमध्ये विकास करून नाही चालणार, ग्रामीण भागामध्ये पण विकास करणं खूप गरजेचं आहे गायत्री. आज जेव्हा मी ते प्राथमिक शाळा बघतो गायत्री, काय त्यांची अवस्था झाली आज प्राथमिक शाळांची पण. हा, आपण होतो तेव्हा चांगले बाबा, काय ते प्राथमिक शाळा पण ना त्यांच्याकडे कुणीच लक्ष देत नाही ना गायत्री.
आपण होतो तेव्हा चांगलं होते स्कूल मधले.
जिकडे तिकडे फक्त ते इंग्लिश मिडियम चालू करतायत. अरे आज मग गव्हर्नमेंट स्कूलकडे कोण लक्ष देणार आहे आज?
हा, सगळे प्रायव्हेट, गव्हर्नमेंट कोणीच नाही जात तिथे गव्हर्नमेंट.
हा, सरकार कशासाठी आहे मग, बरोबर की नाही? जाऊ दे, ठीक आहे गायत्री, बोलू आपण पुढच्या विषयावरती नंतर बोलू आपण, जाऊ दे. चल बाय बाय कर गायत्री, बाय बाय.
चालेल, बाय बाय.
चला मित्रांनो, बाय बाय, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.